आनंदी आनंदगडे जिकडे तिकडे अशी भावना आहे ज्या पद्धतीने विजय मिळाला एवढं अरे माझ्या पोराला इतक्या बहिणी मिळाल्या याचा मला प्रचंड आनंद आहे कारण मला देवेंद एक भाऊच आहे बहिणी नाहीत तर त्यालाही पण दोघांनाही मिळून एवढ्या बहिणी मिळाल्या किती आनंदाचा क्षण आहे मला त्यांनी हे यश मिळवलं कशा पद्धतीने ते दिवसरात्र महाराष्ट्राला एक प्रकारे सेवा करत असतात घरी खूप त्याचंच म्हणजे ट्वेंटी फोर बाय सेवन जे म्हटलं जातं तसं त्याचं हे दोन तीन तास जास्तीत जास्त झोप आणि उरला सगळा वेळ बाहेर कामामध्ये जनतेमध्ये सेवा करण्यामध्ये असा जातो सगळ्यात म्हणजे आमच्या अमृताने पण कधी कंप्लेंट नाही केली याबद्दल की तू घरी राहत नाही की तू कोणाच्या याच्यात हे नाही कधीच नाही तिने पण खूप चांगला हे दिलेलं आहे त्याच्यामुळे दोन्हीकडनं आईकडनं आणि पत्नीकडनं दोन्हीकडनं त्याला खूप ताकद मिळालेली आहे कसं पाहता मुख्यमंत्री म्हणून पुन्हा एकदा त्यांचं नाव चर्चेत आहे काय वाटते तुमची काय भावना असेल सगळ्यांची कार्यक्रम सगळ्या भावना, भावना काय असायची सगळ्यांनाच आनंद झाला असेल आणि तो लायकच आहे त्या गोष्टीला आणि तो कधी हे अमके लोक या पक्षाचे आहेत तमके लोक त्या पक्षाचे आहेत त्याच्याकडे जो कोणी काम घेऊन येईल त्या सगळ्यांची कामं तो करतो असं कधी होतच नाही की बा कोणाचं काम करत नाही सगळ्यांची कामं करत होतो मुख्यमंत्री झाले पाहिजे अशी इच्छा आई अर्थात प्रश्नच नाही की